धरणीकंपानंतरच्या उद्ध्वस्त कळाहीन दिवसासारखाच तो भयंकर दिवस. भीमा कोरेगाव परिसरातील बहुतांशी गावपाड्यात सुतकी कळा आणि भीतीदायक वातावरण पसरले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनिमित्त गाणे बजावणे हैदोसदुल्ला रात्रभर अखंड सुरू होता. गावच्या दामाजी पाटलाच्या वाड्याचे धुण्याचे मोठे गाठोडे घेऊन जना परटीन बाहेर पडली. तिन्ही सांज व्हायच्या आधीच तिला नदी काठावर धुणं संपवायचं होतं. ती भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमाच्या बाजूच्या डोहाकडे आली. त्या बाजूला थोडे निवड शंख पाणी आणि धुलाईसाठी थोडासा खडक जनाला दिसला. तशी ती तिकडे झपाट्याने गेली. पाटलाची बाराबंदी खंगडून धुऊ लागली. जनाची तीस वर्षाची उमर होती. माहेर पाबळ आणि सासर वढू. लहानपणापासून तिने गोंधळ्याच्या मुखातून शिवाजी महाराजांचे पोवाडे ऐकले होते. त्यामुळे रायगडाच्या परिसराबाबत तिला खूप आकर्षण होते. लग्नाआधी ती आपल्या बापाला दोन तीन वेळाच बोलली देखील होती, तात्या मला तिकडे रायगडाकडे पाचाड बिचाड गावचा नवरा करून द्या. इतक्या लांब कशाला ग खुळे? बापाने विचारले. तिथं नांदली तर एक ना एक दिवस शिवाजी आणि संभाजी राजांचा पोशाख धुवायला मिळेल की जन्माचं कल्याण झाल्यासारखं वाटेल. पण मात्र जनाच्या नशिबात वडू गाव होतं. गावची परटीन या नात्यानं दामाजी पाटलाच्या घरची रगड कापडं धुवायला निघाली. रोजच्या सारखेच इमाने इतबारे तिचं काम सुरू झालं. तोवर तुळापूर गावचा बैजा धनगर आपली मेंढरं घेऊन पल्ल्याडच्या काठाला आलेला दिसला. कपडे निर्मळ धुण्याच्या उद्देशाने जना थोडी खोल पाण्यात उतरली. स्वच्छ पाण्यात पीळ भरू लागली. तेव्हा कपड्याबरोबर एक विचित्र वस्तू तिच्या हाताला लागली. ती दोरीसारखी गिळगिळीत वस्तू वर दरडीकडं भिरकावत जना संतापानं ओरडली, कोण मेली माणसं आहेत का जनावरं? बकऱ्याची आतडी पाण्यात टाकायचा खोटेपणा मी म्हणते कशाला करत्यात? जळलं तोंड ह्या मेल्यांचं. जनाचा असा आवाज ऐकून बैजा धनगर कसनुस्या हसत बोलला, जना ते आतड बकऱ्याचं नाही, माणसाचं आहे. आ, काय बोलता? तुला माहीत नाही का? काल रात्री त्या औरंग्यानं शिवाजीच्या लेकराला शंभू राजाला इथं नदी काठाला बकऱ्यासारखा कापला. त्याचं रक्तमास ते नीट बघ, मागच्या दरडाला पडलंय. काय सांगताय काय मामा? हात लावू नको, पड घरा. शंभूराजांच्या मासाला शिवू नका असा औरंगजेबाचा हुकूम आहे. खानाची माणसं बेदम ठोकून काढतील तुला. धुणे होते तसे गोळा करून जना परटीन मागे वळाली. पाणंदीनं ठ्या आपल्या गावाकडे पडू लागली. तिने पाटलाच्या वाड्यात आपली धुणेपाटी जवळजवळ आपटलीच. अहो, शिवाजी राजाच्या लेकराची आतडी त्या औरंग्यानं आपल्या नदीला वाळत घातल्यात. त्याची लाज कशी नाही वाटत आमच्या गावाच्या मर्दांना? कशाला वटावर मिशा ठेवून पीठ भरत्यात आणि बाजारात छाती काढून हिंडत्यात, रांडूड मेलं. तिन्ही सांजेचे दमाजी पाटील कोरेगावहून गावात परतले. त्यांच्याभोवती माणसं गोळा झाली. गोपाळ महार, जोहार मायबाप करीत आला. बादशाह औरंगजेबाच्या करणीने साऱ्यांचे हृदय हलले होते. भीतीने अंगात हुडहुडी भरली होती. शंभूराजांच्या हत्येची बातमी ऐकून सर्वांनाच वाईट वाटलेले. अनेकांचे डोळे पाण्यानं भरलेले. न राहून गोरखनाथ बोलले, बाकी काही नाही, पण राजाच्या लेकराचं रक्तमांस आपल्या गावाशेजारीच पडावं आणि आपण गप्प बसून राहावं याचं दुःख वाटतंय. खराय महाराज तुमचं. मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार हाडी दिल्यासारखं लांबूनच बोलला. शिवाजी राजांना आपल्या लेकरा बाळांवर या मुलखावर काय कमी उपकार केल्यात होत? आज त्या पोराच्या आतडी कोथळा आपल्या हद्दीजवळ पडावा आणि आम्ही मुंग गिळून गप्प राहावं, हे बरं नाही वाटत बघा पाटील. गोविंद महारानं तर जन्मभर शंभूराजांच्या बहादुरीच्या कितीतरी गोष्टी ऐकल्या होत्या. आजचा प्रसंग खूप बाका होता. सर्वांचे म्हणणे ऐकून घेऊन दामाजी पाटील निर्णायकी सुरात बोलला, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझं काळीज जास्ती जळतंय, पण करायचं काय? गावाच्या भोवतीनं तीन चार लाख फौजींचा तड पडलाय. बादशहाची ताकद दांडगी, त्यानं त्या रक्तमासाला शिवू नये असं फरमान काढलंय. जेवणवेळ झाली होती. गावपाटलानं निकाल दिलेला. गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर तुकडा खाऊन अंथरुणात पडायची तयारी झाली. पण जना परटीन मोठी जिद्दीची बाई. तिची आणि राधाई पाटलिनीची खूप मोठी दोस्ती होती. जना आज भाकर तुकडा विसरून राधाईच्या वाड्यावर बसून होती. राधाईने पाटलाला जेवण वाढता वाढता पुन्हा एकदा विषय काढला. शंभूराजांसाठी काहीतरी करायला हवं कारभारी. खूप आग्रह धरला, परंतु मोगली फौजेच्या विरुद्ध जाण्याची कोणाचीही इच्छा नव्हती. शेवटी वाड्यात राधाई आणि जना उरल्या. राधाईने गोविंदा येसकरांकडून सांगावा दिला. तशा अनेक घरातल्या आयाबाया, लहान थोर पोरी पाटील वाड्यात गोळा झाल्या. गावातल्या त्या आयाबायांसमोर हातवारे करीत जना बोलली, एवढी दांडगी दुनिया काय ओस पडली या? आपल्याच गावाच्या शिवशेजारी शंभूराजांच्या मासाचं तुकडं का पडतात? पाटलीनबाई, मी सांगते बघा, आमच्या पूर्वजांनी गेल्या जन्मात मोठ्या पुण्याईचं काम केलं असावं, म्हणून तर शिवाजीचा बाळ आपल्या गाव पंढरीच्या मांडीवर झोपायला इतक्या लांब आलाय. शिवाजी आणि संभाजी राजांविषयी अधिक गोष्टी निघाल्या. त्या आठवणींनी आयामायांची काळजं हेलावली. तेवढ्यात त्या साऱ्या प्रकारांचे बेचैन झालेला गोविंद महार पुन्हा तिथे येऊन पोहोचला. जना त्वेषाने पेटली होती. ती चवड्यावर बसत गोरखनाथाला चिडून विचारू लागली, बुवा, समजा मोठा धरणीकंप झाला, त्यात पुरा गाव गाडला जाऊ शकतो की नाही? हो, खरं आहे पोरी. रानात वनवा पेटला तर तिथली गाव बी जळून खाक होत्यात का नाही? बिलकुल बरोबर आहे लेकी तुझं. मग मी म्हणते, आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजाचं मांस गोळा करून आणलं, त्याला अग्नी दिला, म्हणून औरंगजेब बादशाह करून करून काय करल? गाव जाळल इतकंच नवं. जनाच्या बोलण्यानं राधाई पाटलींसुद्धा पेटून उठली. तिच्या अंगातलं रक्त गरम झालं. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी अगर नदीजवळ कधी कोणा बेवारशी माणसाचं प्रेत आढळलं तर ते सडलेलं प्रेत उचलावं, त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी. इथं शिवाजी महाराजांच्या बाळाचे तुकडे बेवारशासारखं नदीत पडल्यात. आम्ही सारे नामर्दावानी बांगड्या भरून गप्प. गोविंद महाराजांचा आवाज वाढला, चला नदीकडे चला.
एकच आरोडी उठली. आयामाया हातात केरसुनीची दांडी, मुसळे, दांडकी जे सापडेल ते घेऊन नदीकडे जायला सिद्ध झाल्या. बाहेर गच्च काळोख, पण साऱ्या लेकीबाळी आयामाया पदर खोचून एकाच निर्धाराने तयार झाल्या होत्या. राधाई पाटलीनं हातात भाल्याची काठी घेतली आणि ते वाड्यातून तरातरा बाहेर पडली. तिच्याबरोबर जना परटीन, हातामध्ये कमठा घेतलेले गोरखनाथ बुवा आणि वडू गावातली स्त्री शक्ती झपाट्याने बाहेर पडली. गावाची वेस मागं टाकत सारे नदीकडे धावू लागले. समोरच्या फडीत हातातली काठी नाचवत गोविंद महार होताच. एकदाचा नदीचा गवंड आला. बादशाही फौजेला सुगावा लागू नये म्हणून हळूहळू नेटानं स्त्रिया दरड उतरू लागल्या. आसमंतात काळा कुट्ट अंधार होता. आया मायांनी आगे मागे सहज वळून पाहिले तर गावातले सारे पुरुष त्यांच्या पाठोपाठ धावत नदीकिनारी आलेले. त्यात दामाजी पाटीलही होते. घराघरात जखमी होऊन पडलेल्या पोरांपैकी काहीजण लंगडत मोठ्या ईर्ष्येने मागोमाग धावत आलेले. दंगामस्ती मौज मजा करून बादशहाचे सैनिक उशिरापर्यंत ढारढूर झोपलेले. गावकरी दबकत दबकत मात्र ओलांडून पल्ल्याड गेले. त्यांनी काडांच्या चुडी पेटवल्या. त्यांच्या फुरफुरत्या प्रकाशात नदीकाठ चाचपडला. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपली निसूची धोत्रं सोडली. त्यामध्ये शंभूराजांच्या मांसाचे मिळतील ते तुकडे वेचून वेचून गोळा केले. लागले सारे झपाट्यानं पुन्हा परतले. गावच्या चावडीवर माघार आले. पोरासोरांनी आपापल्या घरात धाव घेतली. कोणी शेणकुटं आणली, कोणी लाकूड फाटा आणला. दहनाची तयारी झाली, पण सर्वांना एकच पेच पडला. चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आता आपल्या साऱ्या जमिनीवर पाणी सोडायला तयार होता, पण त्याचा जमीन जुमला कोसभर अंतरावर होता. बाकीचे जमीन मालक घाबरले. उद्या औरंगजेबाचे दरकदार आले आणि जमिनीचा मालक म्हणून त्यांनी आपलाच गळा पकडला तर? कुळवाड्यांची ती भंबीरी गोविंद महाराला सहन झाली नाही. तो पुढे धावला. गावाशेजारची आपली जमीन दाखवत बोलला, या इकडे या, ही आम्हा महारांची वतनी जमीन. इथं आमच्याच जमिनीत द्या अग्नी माझ्या शंभूराजाला. तुम्हा कुरवाड्यांना घर लागतं, जमीन लागती. आम्ही महार लोक, आम्हाला तुमच्यासारखं लाडकोड कुठं असत्यात? समजा उद्या पाचशाचं संकट आलंच तर कुठं बी निघून जाऊ, पोट भरू कुठेही जाऊन. अरे गोविंदाचा मावस भावाचा रायपा बी शंभूराजाचा सेवक होता. त्या रायपानं सुद्धा शंभूराजासाठी आपला जीव दिला. नुसतं रायपा नव दाजी, शिवाजी महाराजांच्या पालखीला जन्मभर भोई म्हणून कोणी खांदा दिला हो? आमच्याच जातीने दिला की, महार जातीने. आम्हा महारापोरांच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा ह्यो पहिला राजा होता बाबांनो, कसं इसरू आम्ही त्याला? गोविंद महाराजाच्या जागेत टाकोटाक सरण रचले गेले. अंत्यसंस्कार लवकर आटोपणे आवश्यक होते. औरंगजेब बादशाचा घाला केव्हाही येण्याची शक्यता होती. दामाजी पाटलाने चौफेर गोफन गुंडे घेऊन गावातल्या पोरांची फौज उभी केली होती. अचानक वैऱ्यांची घोडी धावून आलीच तर त्यांना वेशीबाहेर अडवा, गोपनीतल्या दगडांनी लोळवा, प्राण गेला तरी अंत्यसंस्कारामध्ये अडथळा येऊ नये.
असे त्यांना बजावून सांगितले होते. त्यानुसार पोरे पहारा देत गावाबाहेर खडी होती. गोरखनाथ बुवांनी बेलपत्रे तुळशीपत्रे वाहिली. शंभूराजाच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधड पेटू लागली. त्यासमोर गावकऱ्यांना जोराचा हुंदका फुटला. स्त्रिया पोरे धाय मोकलून रडू लागली. एकमेकांना मिठ्या मारत गावाने आकांत चालवला. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठं आला रे तू पाखरा? अरे शंभू राजा. त्या शोकाला अंत नव्हता. लोक गुरासारखे हमरत होते. धाकटी पहाट व्हायच्या आधीच चिता विझवली गेली. राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठाकडे धावला. तांबडे फुटता फुटता ती रक्षा नदीत अर्पण केली. नदीकाठचा जमलेला तो बहादूर वढू गाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचे समाधान सर्वांच्या मुखावर होते. विशेषतः बाया बापड्यांच्या तोंडावर मोठी वीरश्री झळकत होती.